हो का पाऊस चालू आहे फ्रेंड आणि मी चालायला लागले पावसातून. आता पोहोचल्याशिवाय मार्ग नाही तिथे, माहिती आहे का? तर चलावं लागणार. हो का, सकाळपासून चालू आहे पावसात. आज पावसाचं काय हेच नाही. हे कसं पाणी पडतंय बघितलं का? तर हे पाणी घराचं. आता लेकरं कसे खेळतात पाण्यात, त्यांना आहे का सर्दी होईन काय? हो का, हे खारीवाला कसा आलाय पावसामध्ये. काका तर ना तसेच यायला लागले तर भिजत भिजत भिजत. बघा आता. हो हो का, आता आले मी. चला ओ रिक्षा. तर केळं घेतले तिथे इकायला. रिक्षा तिथं उभा राहिला, इथं नाही उभा राहिला रिक्षा. तर बघा आता रिक्षा चालले बसाय मी.
जायचे
हे के के गुले साळापाशी. बापरे कसलं पाणी आहे ना.
पाणी आलं तो पाणी येणार. ते नाही दहा रुपये.
हो दहा आहे तिथं जायला. कसा चालू आहे बघा पाऊस बाबा. म्हणजे रात्रीचं नाही जमत त्याला, पावसाला रात्रीचं नाही जमत. तर इथून इतक्या ट्रॉफिक झाली आहे. बघा पाणी, बघा पाऊस, बघा माणसं कामाला पावसामध्ये चालले. तर बघा इथं पण पाणी साचलंय. इथं खायला लागलेत हा का वडा डोसा उपीट. आपल्याला घरातून वाटत नाही पाणी, पण बाहेर चांगलं पडलंय, व्हायला लागलंय पाणी. हो काही पाऊस पण पाहिजे, पण कामाला जायच्या टायमाला दाना दाना पडून रिकामा झाला म्हणजे बरं आहे, पण नाही तसं होत. बघा ते इकडे शेती, कसं वातावरण मस्त आहे. घालतंय हो कॅमेरा भरपूर.
शेत बघा इकडं. अहो का, हे परत भिजत चालले का? हा बघा, शाळा पोरं चालले तर. ए, ह्या मावशी तर भिजतच चालल्या आता.
काय करणार आता? छत्री द्या तुमची त्याला.
<laughs> आता काय आहो, पण लय गार लागतंय ना हो दादा.
हा. हा मग.
आणि खुशालच तसं चालल्यावर काय सांगावं बाबा. मला थोडं बी भिजलं तर लयच गार लागत बघा.